नमस्कार मित्रांनो, 23 जुलै रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात याची घोषणा केली जाणार आहे. अटल पेन्शन योजनेविषयी माहिती 23 जुलैपर्यंत सादर होणार आहे अर्थसंकल्पनात. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा एनडीए सरकार स्थापन झालेले असून येत्या 23 जुलै रोजी सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पनात सामाजिक सुरक्षेतेअंतर्गत येणाऱ्या योजनांची व्याप्ती वाढवू शकणार आहे. या योजनेमध्ये आयुष्मान भारत योजनेसह अटल पेन्शन योजनेचाही समावेश आहे. मीडिया रिपोर्टनुसार, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या योजनेबाबत मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार अटल पेन्शन योजनेतील किमान पेआउट दुप्पट करू शकते. असे झाल्यास या योजनेचा लाभार्थ्यांना दुप्पट पेन्शनचा लाभ मिळणार आहे. सध्या या योजनेअंतर्गत खाते उघडणाऱ्यांना 1,000 ते 5,000 रुपये मासिक पेन्शन मिळते. मीडिया रिपोर्टनुसार, सरकार अटल पेन्शन योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम ही 5,000 वरून वाढवून 10,000 रुपयापर्यंत करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे देशातील वृद्धांना त्याचा थेट फायदा होणार आहे. पण मिळणारी पेन्शन योजनेत गुंतवलेल्या रकमेवर अवलंबून असते. दरम्यान, ही सामाजिक सुरक्षा योजना 2015मध्ये सुरू करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत 18 ते 40 वर्ष वयोगटातील कोणत्याही व्यक्तीला दर महिन्याला 42 ते 210 रुपये प्रीमियम जमा करता येतात. वयाच्या 60 वर्षानंतर त्या व्यक्तीला दर महिन्याला 10,000 ते 5,000 रुपये मासिक म्हणजे महिन्याला पेन्शन मिळते. वाढत्या वयाबरोबर त्यांच्या प्रीमियममध्येही वाढ होते. 20 जूनपर्यंतच्या आकडेवारीनुसार अटल पेन्शन योजनेत एकूण 6.62 कोटी लोकांनी आपली खाती उघडलेली आहेत. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.